मन मंदिरा गजर भक्तीचा.
उतरील पार. तो हा हे शब्द सर्वांच्या परिचयाचे आहे. एकेकाळी वैकुंठामध्ये होता म्हणून तो, आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपुरात आला म्हणून हा. बस. आता हे व्याकरण दृष्ट्या तुमच्या लक्षात आलं वागुंडे बाबा. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः ही मराठी व्याकरणातली नऊ सर्वनामे आहे. त्यापैकी तोती ते दूरदर्शक सर्वनाम आहे, हा ही हे संबंधी दर्शक आहे, ते नी दूरचं हे नी जवळचं. ते राष्ट्रपती दिल्ली, हे चेअरमन साहेब, हा करमाण नाही हे मसला हा असं म्हणजे हे नी जवळचं असतं ते नी दूरचं. म्हणून जिथं जिथं ते तिथं तिथं हे, जिथं ती तिथं ही, जिथं तो तिथं हा, हे संबंध पहा. ते आलं की हे येतं. सुंदर ते ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, ते आलं की हे ठरलेलं आहे. तो आलं की हा ठरलेला आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले वसाजणी, तो हा विठ्ठल बरवा. तो म्हणजे एकेकाळी वैकुंठात होता आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपुरात आला म्हणून हा, आणि वैकुंठात होता म्हणून तो. तो हा हे जे दोन शब्द आले ना, हे अभंग जुळवाजुळव करण्यासाठी घातलेले शब्द नसतात. कदाचित त्याचा अर्थ लागत नसेल तर आम्ही कमी पडतो, अभंग कमी नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि मग ते शिकत असताना आम्हालाही असं वाटायचं, अशोकराव काय बुवा आता हे डोकेदुखी चालू झाली आपल्या मागं. व्याकरणाची काही गरज आहे का? टिपणं पाठ केल्यावर तर मस्त कीर्तन करता येते. हा ना, हा ना. पण टिपणं पाहिली आम्ही, मी नाव सांगत नाही. एक धावी एक धावी एकी पुढे आणि वाटी ताटी सुंट वडे. ते गवळण म्हणते गवळणीला पुत्र झाला यशोदेला. आता व्याकरणाची काय गरज मी सांगतो तुम्हाला. एक धावी एकी पुढे वाटी ताटी सुंटवडे. तो म्हणायचा काही वाटीमध्ये सुंटवडे घेत होते, वाटत होते, आणि काही ताटात घेऊन वाटत होते. ज्याची परिस्थिती गरीब होती त्या वाटीत, आणि श्रीमंत होते ते ताटात. लेका अरे येत नसेल तर नको ना अर्थ सांगू मनानं. हं?
इथे वाटी क्रियापद आहे आणि ताटी साधन आहे, लक्षात घ्या. ताट म्हणजे हे साधन आहे आणि वाटणे हे क्रियापद आहे. वाटी वाटी क्रियापद आलं आणि ताट हे साधन आहे. म्हणजे त्या ताटरूपी साधनामध्ये सुंटवडे घेऊन वाटत होत्या, त्याच्यात सप्तमी लागते. ताटी वाटी, ताटीला सप्तमी लावायची, गोकुळ अष्टमीच्या आधीची नाही, व्याकरणातली. सला ते सलाना ते चाची चेवून उंतून पेक्षापासून वाचून खेरी संबंधी विषयी जे कारक येतात त्यात आतमध्ये ठाई किंवा ई आ आत हे सप्तमीचं प्रत्यय आहे. मग आतमध्ये ठाई म्हणजे ताटात, ताटामध्ये, ताटाच्या ठाई असे तीन शब्द ताटाकडे लावायचे सप्तमी. ताटामध्ये, ताटाच्या ठाई, ताटात सुंटवडे घेऊन वाटत होत्या. हे म्हणतं काही वाटीत घेऊन वाटत होत्या, काही ताटात. आता चालू दे भाऊ, तुझाही धंदा चांगला चालतो त्याच्याबद्दल वाद नाही, काही ठोकून देऊ नको भाऊ. आणि मग वाटायचं बुवा काय गरज, भाषेचा व्यवहार कोणत्या नियमास अनुसरून त्याचा विचार ज्या शास्त्रात त्याला व्याकरणशास्त्र म्हणतात. आपल्या तोंडून मूळचे ध्वनी त्यास वर्ण म्हणतात. वर्णाचे दोन प्रकार, स्वर आणि व्यंजन. ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे दुसऱ्याच्या साहाय्यावाचून त्याला स्वर म्हणतात. ज्या वर्णाचा उच्चार स्वराचं पाठीमागून सहाय्य घेऊन त्याला व्यंजन म्हणतात. मग वाटायचं हे डोकेदुखी कशाला, पण आता लक्षात येतं याची किती गरज आहे अभंग सोडवायला. म्हणून तो आणि हा एकेकाळी वैकुंठात होता म्हणून तो, आणि आता सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरीत आला म्हणून हा. तो हा उतरील पार. कशाचा? भवदुस्तर नदीचा. भवदुस्तर नदीचा. दैवी हेशा गुणमयी मम माया दुरत्यया. भवनदीचे पाणी सकया मोठे ओढीते. मुक्ताबाई चांगदेवाला म्हणाल्या, चौदाशे वर्षे जगला म्हणजे काय, लय पुरुषार्थ केला का चांगदेवा? मग भवनदीचे पाणी सकया मोठे ओढीते, भल्या भल्या पोहणारा उलटून खाली पाडीते. हे भवनदी बुडाले तयाचा मोडे ना मार्ग. मग तरताच येत नाही, अशक्य आहे का कठीण आहे? अशक्य असता चेअरमन साहेब तर शक्यच झाला नसता. ज्या अर्थी तरता येतं त्या अर्थी शक्य आहे. तरले तरती हा भरवसा, पण कठीण आहे. किती कठीण? ब्रह्मादिका पार नो लंघ.
ब्रह्मादिका पारणु लंघवे सामर्थ्ये. कठीण आहे, अशक्य नाही पण कठीण आहे. मग तरताच येत नाही का? हो, तरता येतो. कधी? येथे एकच लीला तरले आणि जे सर्व भावे मज भजले तया ऐलीच थडिये सरले माया जाळ. नाहीतर युद्धरूपी नदीचं वर्णन आहे वागुंडे बाबा. युद्धरूपी नदी ही जशी माया नदी आहे तशी युद्धरूपी नदी आहे. भीष्म द्रोण तटा जयद्रथ जला गांधार नीलोत्पला शल्य ग्राहवती कृपेन वहणी कर्णेन वेला कुला अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा दुर्योधना वर्तिनी सोत्तीर्णा खलु पांडवै रण नदी कैवर्तक केशवः. इथे रणनदी शब्द आहे. ही आपली माया नदी पण ती रणनदी. मग त्या युद्धरूपी नदीचं वर्णन करताना भीष्म आणि द्रोणाचार्य हे त्या युद्धरूपी नदीचे दोन काठ आहे. भीष्म द्रोण तटा जयद्रथ हे त्या नदीतलं पाणी आहे. गांधार नीलोत्पला, गांधारीची शंभर पोरं त्या नदीतल्या पाण्यातली कमळ आहे. अश्वत्थाम विकर्ण घोर मकरा ह्या मोठमोठ्या मगरी आहे. कर्णासारखे त्या नदीमध्ये भोवरे आहे. मग एवढी भयानक युद्धरूपी नदी हे पाच भाऊ कसे तरले? उत्तर आहे सोत्तीर्णा खलु पांडवैरन नदी कैवर्तक केशवहा. त्यांचा कैवारी केशव होता जया सद्गुरु तारू पुढे. मग येथे एकच लीला तरले जे सर्व भावे मज भजले तया ऐलीच थडिये सरले मायाजाळ. स्वतः भगवान सांगतात जे सर्व भावे मज भजले तया ऐलीच थडले सरले मायाजाळ. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो करेल काय? तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. मी बरोबर करतो, बरोबर करतो. आमची पद्धत आहे अभंग घ्यायचा तो सोडवायसाठी घ्यायचा. फार तर आवडलं नाही तर पुन्हा मला बोलवणार नाही. मलाही भरपूर कार्यक्रम आहे, नाही बोलवलं तरी चालेल, पण आपली सवय अभंग सोडवायची बिघडू द्यायची नाही. एकदा संप्रदायपूर्वक भजन घेऊ आणि नियोजित वेळेमध्ये पूर्णविराम करू. सर्वांनी हात वर करा. शाबास शाबास. हे एवढं शूटिंग मध्ये घ्या रे बाबा. गाव छोटस आहे म्हणे आणि एका तालात विठोबा रखुमाई. एक हा एक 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 टाळे एक एक.
एक टाळी, एक एक टाळी, हा एक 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 हात वर, एक एक आवाज.
क्या बात, धन्यवाद.
पण पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, इथल्या सगळ्या तरुणांचा आदर्श सर्व गावच्या तरुणांनी घ्यावा. सर्व गावच्या तरुणांनी. जसे हे दोन चारशे तरुण एका मायची लेकरं होऊन एकत्रित आली, म्हणून हा दृष्ट लागेल असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. काय कारण? एका मायची लेकरं होऊन एकत्रित आली, हे त्याचं उत्तर आहे. आता एकच अपेक्षा आहे चेअरमन साहेब, या तरुणांचा पारमार्थिक कार्यासाठी म्हणजे या आठ दिवसासाठी शेवटच्या श्वासापर्यंत या जन्मी असाच एकोपा राहावा, हे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 हरे विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला विठाला.
बस. तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. अशोकराव कठीण आहे बाबा. अहो पण हे कसं शक्य आहे महाराज? का भव नदी तारून नेणाऱ्या जवळ दया असावी लागते. आणि आमचा देव, अहो तुमच्या देवासारखा निर्दयी देव नाही. कशावरून कितीतरी पुरावे देता येईल. श्रीयाळाच्या घरी, श्रीयाळाच्या घरी धरणे मांडिले मुरारी, धरणे मांडिले मुरारी, आ मारविले करी, मारविले करी, तेथे बाळ तयाचे, तेथे बाळ तयाचे, हरी तो निष्ठुर श्रीयाळाच्या घरी धरणे मांडिले मुरारी, मारविले करी तेथे बाळ तयाचे. हरितो निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण नव्हे तेची करसी आन कवणे नाही केले ते. कितीतरी प्रमाण. श्रीयाळाच्या घरी शंकर देव रे गोसावी झाला. हा हुशार आहे ते. आणि चांगोणाच्या वाड्या गेला जी. बास, हेही चालतंय आपलं. भिक्षा वाढावो चांगुणा माई. कारण कैलासी नारद <clears throat> वर्णी त्याची कीर्ती, म्हणून सत्व पाह्याप्रती शिव आले. नारदाने कैलासात वर्णन केलं की श्रीयाळ राजासारखा सत्वशील राजा नाही. म्हणले वशिल्यानं वर्णन करत नसाल कशावरून, माझ्या परीक्षेला उतरले तर घ्या ना परीक्षा. म्हणून भगवान शंकर चेअरमन साहेब महारोगी होऊन आले. रक्त पुहा गळे सर्वांगासी, दुर्गंधी सुटली, रक्त पू वाहतो अंगातून. आणि दारात आले राजा श्रीयाळाच्या, तर चांगोना आणि श्रीयाळ दोघांना पायावर डोकं ठेवून दर्शन घेतलं. म्हणे महाराजा करावे भोजन. दुर्गंधी येत होती तरी पण भोजन करा. म्हणे महाराजा करावे भोजन. येरू म्हणे बाई शरीर हे रोगी. काय तिकडे काही नाही, तुम्ही पाहिलं की मला शंका येते काहीतरी, तुम्ही माझ्याकडे पहा ना. विठ्ठल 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 झालं, बरोबर पंधरा मिनिट आहे अजून. हा येरू म्हणे माझे शरीर हे रोगी, नरमास वेगी देई मज. मला माणसाचं मांस पाहिजे. राजा म्हणे माझे मांस मान्य करा, न लगे उदारा तुझे मज. चांगुणाती म्हणे देते माझे मांस, नये उपयोगाचा आमुचिया. अरे माझं नको, माझ्या बायकोचं नको, पाहिजे काय तुला? पंचवर्षी बाळ तुझा हा चिलियाळ मांस हे सकळ देई त्याचे. हा सगळ्या अभंग नामदेवाचा आहे, साठ सत्तर चरणाचा. मी वाचून दाखवतो फक्त. मांस हे सकळ देई त्याचे. मग चांगोणाला राजा श्रीयाळ, चांगोणे पुत्राला बाहेर आता जा बरं, बोलव त्याला. गंगेच्या काठाला आपल्या बालमित्रा समवेत चिलिया खेळत होता. आईनं हाक मारली, चिलिया.
चिलियाला वाटलं आई जालन्याहून आली, काही खाऊ आणला असेल, पळतच आला. काय खाऊ आणला आई? खाऊ नाही आणला बाळा रे, तुझाच खाऊ करण्यासाठी एक बाबा हट्टाला पेटला. तुझ बातीत आलासे पाहुणा आणि मागते भोजना तुझ लागी. तुझं मांस खाण्याची इच्छा एका अतिथीची, काय पळाला वाटतं चिलिया, हात धरला आईचा. मग रडतेस कशाला आई? नासिवंत त्यागिता तनु मोक्षा एवढे जोडे धनु अजा पालटे कामधेनू मिळता ने घेतो मूर्ख. शेळीच्या बदल्यामध्ये जर कामधेनू गाय मिळत असेल, तसं नासिवंत देहाच्या बदल्यात मला अविनाशाची प्राप्ती होत असेल तर का करून घेऊ नये आई? आई अजिबात संकोच करू नको. म्हणून आईनं पाकशाळेत नेलं आणि मुंडकं तोडलं. पण माय आहे अशोकराव, धडाचा पाक केला. चला बाबा जेवायला. अंतर्यामी महादेवाला कळालं, वस्तू हे कार्याची ठेवली लपोणी, चालला उठोणी अतितः. हं? धडाचा पाक केला, शिर लपवून ठेवलं. बाबा मी माय आहे त्या लेकराची, म्हणून ते मुखाचा पाक करताना जड गेलंय मला. आता एका अटीवर थांबतो, बोला ना. ते मुख उखळ्यात घालायचं, मुसळानं कुटायचं, कुटताना ओव्या म्हणायच्या, ओव्या, आणि ओव्या म्हणता म्हणता रडली तरी सत्व हरण करील. दुसरी परीक्षा. नामदेव महाराज म्हणतात, वैराग्य उखळ धैर्याचा मुसळ घेतला सबळ चांगोणेने. आणि ते मुसळानं कुटत असताना चांगोणा ओव्या म्हणू लागली. चेलिया येऊनी पोटासी केला त्वा उद्धार, लोक तुझ थोर म्हणतील, नासिवंत देह त्याचा केला त्याग. धन्य हे वैराग्य तुझे बापा, किती तुझे गुण आठव मी आता. सत्वधारी सुता श्रीआळाच्या तुझी माझी भेट होईल कैलासी, सांग शिवापासी नमस्कार. पाक तयार झाला. चला महाराज जेवायला. येरू म्हणे बाई पात्रवाडा तीन तीन पात्र वाढले वाढले बाबा. पंक्ती यजमान बसा तुम्ही.
तुम्ही बसा जेवायला सोबत. हे ऐकलं चेअरमन साहेबनं, राजा रडतच घरात गेला. चांगोणा आत गेली आणि रडणाऱ्या पतीला म्हणू लागली, का रडताय? कोण बाप आहे जगात लेकराचं मांस खाणारा? त्यानं शाप देऊन पेटवलं माझं वैभव तरी चालेल. तेव्हा तिचे शब्द आहे, पतिदेव माझ्याकडे पाहणार काय, नव मास बाळ ठेवीला उदरी, एक दिन भारी काय झाला. नऊ महिने नऊ दिवस ठेवलं मी लेकराला पोटात, एक दिवस जमत नाही तुम्हाला. हात धरूनच आणला राजा आणि बसले. जेवायला प्रारंभ करण्यापूर्वी महादेव अतिथीच्या वेशातले म्हणाले, थांबा, काय लेकरं वगैरे तुम्हाला काय चेष्टा लावली का बुवा? एकुलतं एक तर कापलं तुमच्यासाठी, आता आता लेकरं नाही आम्हाला, मग मला जेवता येत नाही का? निपुत्रिकाच्या घरी न घे मी अन्न. चालला उठून, मी देवाच्या निर्दयीपणावर बोलतोय हे एवढं लक्षात ठेवा. चालला उठून अतिता. मग श्रीआळ म्हणाला, चांगोणे चिलियासारखा तोही गेला सुत, विन्मुख अतीत जातो तोही, आता कासयासी ठेवावा हा प्राण करावा अर्पण शंकरासी. आणि म्हणून खड्ग काढलं, शिरच्छेद करणार तर महादेवजी प्रगट झाले. थांबा, मी भगवान शंकर तुमची परीक्षा घ्यायला आलो होतो. चिलियाला जिवंत करून दिलं, पण परीक्षा घ्यायला आलो होतो म्हणून सांगितलं आणि मी प्रसन्न आहे. राजा काय पाहिजे ते मागा. श्रीआय राजा आणि चांगोना डोकं ठेवून म्हणाले, आम्हाला धन दौलत नको, पण एक मागणी आहे. आमची जेवढी परीक्षा घेतली एवढी चंद्रसूर्य असेपर्यंत कोणाची घेऊ नका, एवढीच मागणी आहे. म्हणून हरी तू निष्ठुर निर्गुण निर्दयी आहे. श्रीआयाच्या घरी धरणे मांडिले मुरारी, मारविले करी तेथे बाय त्याचे. कर्ण भिडता समरांगणी बाणे व्यापेला रणी, मागसी पाडोनी तेथे दात तयाचे. हरी तू निष्ठुर निर्गुण. मग असा निर्दयी जर परमात्मा आहे तर तो भवसागरातून कसा पलीकडे नेईल? तो हा उतरील पार. नेणाऱ्या जवळ दया पाहिजे. तुमचा देव निर्दयी आहे. म्हणजे बरोबर आहे, बरोबर आहे, पण थोडा दम काढा. हिरण्यकश्यपूला चार मुलं वागुंडे महाराज. पहिला लाद, दुसरा अनुल्लाद, तिसरा सल्लाद न धाकटा प्रल्हाद. पहिले तीन बापासारखे झाल्यामुळे प्रसिद्ध झाले नाही, हे विरोधक जन्माला आलं म्हणून प्रसिद्धीला आलं.
नाम प्रल्हाद उच्चारी. त्याला असुरी राजनीती शिक्षण संस्थेमध्ये घातला. बरं का पवार साहेब, तुमच्या संस्थेत नाही. असुरी राजनीती शिक्षण संस्था, त्या संस्थेचे संस्थापक शुक्राचार्य होते आणि आपलीच दोन मुलं त्यांनी शिक्षक म्हणून लावली होती. ही तेव्हापासूनची परंपरा आहे. मी काय बोललो का बाबा? एक शंड आणि एक अमरक. आपण शंडामर्क म्हणतो ना, हे दोन आहे, शंड आणि अमरक. आणि त्या शाळेमध्ये प्रल्हादाला घातलं, पण प्रल्हाद शिकला नाही. वर्ग बिघडवून ठेवला, हरिपाठ शिकवला मुलांना. तू ही नाम कारण सबे का तारण धरो उसका धारण निवारण करेगा न था दात वा को दिया दूध माँ को खबर है खुदा को सबर वो मरेगा तेरा ढूंढ सीना मिटा दिल का केना जिने पेट दीना वो आपे भरेगा मुरादम कहे जो मुकद्दर की हम. बस वर्ग बिघडवला म्हणतो. मग काय शिकला ते सांगे. हिरण्यकश्यप म्हणतो, येरू म्हणे नारायण या वाचून काही नेणे, कोपुणिया पिता पुसे प्रल्हादासी. सांग ऋषिकेशी कोठे आहे? सगळीकडे आहे बाबा. मग कसमा स्तंभेन दृश्य ते खांबात का दिसत नाही? आहे, इथे सुद्धा आहे. मारली लात स्तंभ
खांबावरी लात मारिली दुर्जे स्तंभी नारायण प्रगटला स्तंभी नारायण.
स्तंभी नारायण प्रगटला. बस तो नरसिंहाचा अवतार. हिरण्यकश्यपूला आडवा धरला आणि फाडलं पोट, आतड्या तोडू तोडू फेकत होता देव. हिरण्यकश्यपू मेला तरी आतड्या चाळणं चालूच होतं. का हो आता हिरण्यकश्यपू मेला ना आतड्या का चाळता? नरसिंह भगवान म्हणाले, आतड्या एवढ्यासाठी चाळतो ज्याच्या उदरातून प्रल्हादासारखा हिरा जन्माला आला, आणखी एखादं रत्न आहे का मी चौकशी करतो. तो क्रोध आवरे ना नरसिंहाला. पिवळे केश, लाल डोळे, लाल जीभ, सुळे दात, वाव वाव वाव, कोणी जवळ जायची हिंमत करेना. आता कसा क्रोध शांत होईल? देवता तर घाबरले. देवतांनी नारदाला बोलवलं. नारदानी पाहिलं. नारद म्हणाले, क्रोध शांत होण्याकरता लक्ष्मीला बोलवा, कारण तिथं इंजेक्शन लागू पडतं. आदमी कितना ही खतरनाक रहा तो बाहर घर में आया तो भीगी बिल्ली बन जाता है. बाहेर बघा, बाजूला व्हा, बाजूला व्हा, साहेब आले, साहेब आले, साहेब साहेब घरी आले की म्याव, काही नाही करत साहेब.
म्हणून लक्ष्मीला आणा, लक्ष्मीला आणा. चेअरमन साहेब लक्ष्मीला आणलं, लक्ष्मीनं तो अवतार बघितला आणि मागं सरली. मी नाही जात बया म्हणली. का? हा ते तुला सांगतो रे, लग्न झाल्यावर पहिल्यांदाच अवतार पाहिला म्हणले मी, आपली नाही हिंमत. लक्ष्मी मागं सरली, देवही मागं सरले. मग नारदजी म्हणले, पा आता पाचच मिनिट कमी आहे, मला हे सांगा अवतार कोणासाठी झाला? म्हणले प्रल्हादासाठी. त्याला आणा. आणि प्रल्हादाला नारदाने घेतलं आणि ढकललं नरसिंहा पुढे, तर व्यालेली गाय वासराचं डोकं चाटते, तसा नरसिंह भगवान प्रल्हादाला जवळ घेऊन जिभेनी डोकं चाटू लागला. माझा दृष्टांत संपला. देव निर्दयी आहे, पण हिरण्यकश्यपू सारख्या दैत्यासाठी, पण प्रल्हादासारख्या भक्तासाठी.
बाबू आए करुणा बाबू आए करुणा बाबू करुणा बाबू आए करुणा
अच्छा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.